मी मोदी भक्त, मुंबई पालिकेवर फक्त भाजपचाच महापौर होणार. दिवाळी पहाट कार्यक्रमात अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारेंची राजकीय फटकेबाजी, तर तुम्हाला तात्या विंचू चावेल, संजय राऊतांचाही पलटवार. सोलापुरात भाजप कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांचंच आंदोलन, चार माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाला विरोध. मुरलीधर मोहोळांनी सांगितला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा किस्सा. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून ऑफर होती, शेळके राष्ट्रवादीत गेले, मी भाजपातच राहिलो आणि केंद्रीय मंत्री झालो. मोहोळ यांच्या वक्तव्यानं हशा पिकला. शनिवारवाडा नमाज पठणाचा वाद आणखी तापला. भाजप विरोधात आंदोलन करणाऱ्या रुपाली ठोंबरेंवर संग्राम बापू भंडारेंची टीका. औरंगजेबाच्या कबरीजवळ हरिपाठ म्हणून दाखवण्याचं आव्हान. सरकारने जी आर काढून दिवाळीचं काही काही दिवस पुढे ढकलावी. खासदार ओमराजे निंबाळकर यांची सरकारवर जोरदार टोलेबाजी. शेतकऱ्यांना अजूनही मदत नाही, ओमराजे संतापले. पुण्यातील सारसबागेतील दिवाळी पहाट कार्यक्रमाला धमक्या. संरक्षणात होणार दिवाळी पहाटचा कार्यक्रम. नवी मुंबईत दोन ठिकाणी लागलेल्या आगीत सहा जणांचा मृत्यू. कामोठेमधील आगीत मायलेकीचा होरपळून मृत्यू, तर वाशिममध्ये वाशीमध्ये इमारतीत लागलेल्या आगीत चौघांना गमवावा लागला आपला जीव. पुण्यात फुरसुंगी रस्त्यावर फटाके उडवताना धक्कादायक घटना. गॅलरीमध्ये रॉकेट पडल्याने पडदा पेटून सदनिकेत आग. Dharashiv च्या उमरग्याजवळील डाळिंबमध्ये भीषण अपघात. चार व्यक्तींचा जागीच मृत्यू, दोघे जख दोघे गंभीर जखमी. जखमींवर सध्या उमरगा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. मुंबईत गोरेगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं अनोखं आंदोलन. पालिका वॉर्ड ऑफिस समोर केलं अभ्यंग स्नान. कमी दाबाने होणाऱ्या पाण्याचा प्रश्न तात्काळ सोडवण्याची मागणी. लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं शेअर बाजारात मुहूर्त ट्रेंडिंगला सुरुवात. ट्रेडिंगसाठी शेअर बाजारात उत्साह. एन एस ई मध्ये शेअर खरेदीचा उत्साह. Jalgaon च्या सराफा बाजारात सोनं तीन हजार तीनशे रुपयांनी महागलं. सोनं प्रतितोळा एक लाख पस्तीस हजारांवर, तर चांदी प्रति किलो एक लाख सत्तर हजारांवर. दिवाळीला पंढरीचा विठुरायाही सजला. लक्ष्मी पूजनानिमित्ताने विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक अशी फुलांची सजावट. विठ्ठल रुक्मिणी मातेचे रूप अधिकच खुलले.
रितेश देशमुख आणि जेनेलियाच्या घरी दिवाळीचा उत्साह. मुलांना तेल उटणं लावून पारंपरिक पद्धतीनं अभ्यंग स्नान. जेनेलियाकडून व्हिडिओ शेअर. पोलीस स्मृती दिनानिमित्ताने मुंबई आणि दिल्लीत परेड. दिल्लीत राजनाथ सिंहांकडून तर मुंबईत मुख्यमंत्री फडणवीसांकडून आदरांजली अर्पण.